स्वतःच्या पायावर दगड मारून घेणे म्हणजे नेमके काय असते याबद्दल आज आपण बोलणार आहोत. आपण पाहतो की सोशल मीडियावर आपण आपल्या मनातील प्रश्न विचारतो. नुकताच एक सोशल मीडियावर प्रश्न वाचण्यात आला. वीस वर्षापूर्वी वडिलांनी जमीन खरेदी करून सातबारा नावावर केला आहे, परंतु मुंबईला राहत असल्यामुळे ताबा घेतला नाही, काय करावे? आणि या प्रश्नाच्या उत्तरामध्ये कॉमेंटमध्ये ज्यांना कायद्याची काहीच माहिती नाही, जे कायद्या क्षेत्राशी संबंधित सुद्धा नाहीत, त्या लोकांनी त्यांना वेगवेगळे सल्ले दिलेले आहेत. उदाहरणार्थ कब्जा मागणीचा कोर्टात दावा करा, पोलीस स्टेशनला केस करा, गावगुंडांना सुपारी द्या, हे व असले अज्ञानी सल्ले देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, आपण ज्या गोष्टीशी, ज्या क्षेत्राशी संबंधित प्रश्न विचारत असतो त्या क्षेत्रातील व्यक्तींचा सल्ला घ्या, त्याच व्यक्तींना सल्ला विचारा. सोशल मीडियावर प्रश्न विचारून सोशल मीडियावर कॉमेंटमध्ये सांगण्यात आलेल्या सल्ल्यावर विश्वास ठेवून आपण कारवाई केल्यास आपली मिळकत जाऊ शकते, आपले नुकसान होऊ शकते. आता आपण वर विचारण्यात आलेल्या प्रश्नाकडे वळूया. या प्रश्नामध्ये त्यांनी असे म्हटलेले आहे की वडिलांनी वीस वर्षापूर्वी जमीन घेतली, उतार्याला नाव लावले, परंतु त्या मिळकतीचा कब्जाच घेतला नाही. ही गोष्ट सेम टू सेम त्यांनी कोठेही लेखी स्वरूपामध्ये लिहिली. म्हणजेच उदाहरणार्थ समोरच्या व्यक्तीला सेम टू सेम मजकूर घालून नोटीस पाठवली, कोणत्याही कार्यालयामध्ये तक्रार दिली तर ते जमीन गमावून बसतील, कारण रजिस्टर खरेदी खताप्रमाणे आपण कब्जा घेतला नाही, आपल्याला कब्जा मिळाला नाही, हे आपण स्वतःच कबूल करत आहोत. कारण मूळ मालक सोडून इतर व्यक्ती मूळ मालकाच्या डोळ्यादेखत सतत उघडपणे आणि मूळ मालकाची मालकी झुगारून जर बारा वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त काळ ती मिळकत वहिवाटीत असेल तर वहिवाट करणारी व्यक्ती ही त्या मिळकतीची विरुद्ध कब्जाने मालक होते, त्यांना मालकी हक्क प्राप्त होतो. म्हणजे आपली मिळकत समोरच्याच्या ताब्यात आहे, ती बारा वर्षापेक्षा जास्त काळ समोरच्याच्या ताब्यात आहे आणि मी त्याबाबत काहीच केले नाही असे म्हणणे म्हणजे आपण आपली मिळकत स्वतःहून समोरच्या व्यक्तीला मालकी हक्काने देण्यासारखे आहे. त्यामुळे कोणत्याही मिळकतीबाबत अर्ज करावायचा असल्यास, नोटीस द्यावायची असल्यास किंवा कोणत्याही महसूल न्यायालयामध्ये किंवा अन्य ठिकाणी अर्ज केसेस दाखल करावायचा असल्यास त्यापूर्वी कायदेशीर सल्ला घ्या किंवा त्या कायद्याची पूर्ण माहिती करून घ्या. प्रत्येक गोष्टीला मुदत असते, त्या मुदतीमध्ये कारवाई करावी लागते, अन्यथा आपल्या एका कबुलीमुळे आपली जमीन जाऊ शकते, जागा जाऊ शकते. कारण कायद्यामध्ये कायद्याचे अज्ञान हा बचाव होऊ शकत नाही अशी संकल्पना आहे. मला हे माहीत नव्हतं, हा बचाव कायद्याने चालू शकत नाही. आणि बऱ्याच वेळा आपण अर्धवट माहिती, अर्धवट सल्ले आणि ज्यांना कायद्याची काहीच माहिती नसते ते लोक सोशल मीडियावर सल्ले देतात, ते सल्ले ग्राह्य मानून बऱ्याच वेळा निर्णय घेतो तो आपल्या धोक्याचा होऊ शकतो. म्हणून सोशल मीडियावर प्रश्न जरी विचारले तरी आपल्याला उत्तर देणारा व्यक्ती कोण आहे, त्याचे पद, त्याचे शिक्षण काय आहे हे पाहून तो सल्ला आपण मानायचा किंवा नाही याची खातरजमा करा आणि त्यानंतरच निर्णय घ्या, अन्यथा आपले नुकसान होऊ शकते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला आपण अद्याप सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. आपण हा व्हिडिओ फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा आणि या व्हिडिओला शेअर आणि लाईकसुद्धा करा.